आदर्श कुस्ती केंद्र होता. ही कुस्ती पाच वेळा झालेली आहे आणि तगडा पंच लाभलेला बुवा बडरे, महाराष्ट्र चॅम्पियन आटपाडे. परदेश गाजवलेला आहे. मग श्रीमंत घराणं कुणाचं? अंतर्मुख होऊन विचार करा. गरीबाच्या घरातच पैलवानकी जोपासली जाते. धनदांडग्यांची पोरं संध्याकाळी कुठेतरी असतात. समाधान कोळी चल लवकर. स्वराज काम खरे आलेला आहे. हात वरती करा स्वराज. आणि राजू रुपनेवर.
अकरावी झाली, बारावीला. तासगाव. हा. हा, सायन्सला. डबल.
कुस्ती करा शांतीलाल अण्णा, कुस्ती करा. अखंड साधना त्याची कुस्ती असते पैलवान. खरतर तपश्चर्या म्हणजे पैलवान. फुल्ल जवानी असते, फुल्ल पावर असते, मस्तीचा सगळा खुराक खायचा आणि साधुत्वानं राहायचं, त्याचं नाव पैलवान. तेवढं सोपं नाही पैलवान म्हणजे. नाहीतर सगळ्या गल्लीवर पैलवान झालं असतं. अखंड साधना आहे आणि साधुत्वाची लक्षणं जरी असली पाहिजे, त्याचं नाव पैलवान. केल्यान होत्या आधी केलं पाहिजे पैलवान. कुछ करिए, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दान भी कमाओ, अपना नाम रोशन करो पैलवान. केल्यान होत्या आधी केलं पाहिजे. आणि सम्राट पाटील पटाला लागलेला आहे आणि नाथा पवार तो हल्ला भडकवण्याचा प्रयत्न करतो आणि आणि स्वराज काम खरे आलेला आहे. कृष्णा पाटील अशी कुस्ती लागणार आहे. ही कुस्ती एक मिनिट थांबा.
मामा.
या कुस्तीला पंच अमित शिंदे, अमित पैलवान आत चला. अमित शिंदे पैलवान पंचवन आत चला. आणि कुस्तीवर लक्ष केंद्रित करा करा. नाथा पवार आक्रमक झालेला आहे.
माननीय श्री संदीप जाधव, माननीय श्री दत्ता जाधव, गणेश पाटील सर हात वरती करा. आणि अभिजित देशमुख यांच्या हस्ते एक तगडी कुस्ती लागते. या कुस्तीला अमित शिंदे पहिलवान पंच आहे. बेलापूरचं मैदान विशेष करण्यात अग्रेसर असणारे आणि शिंदे पैलवान पंच लाभलेले आहे. किरण पोपट जाधव सत्कारासाठी फिरूया. किरण पोपट जाधव व दत्तात्रय विराज जाधव यांच्या वतीनं चार हजार रुपये इनामावर स्पेशल कुस्ती लागते. आपण सत्कारासाठी पुढे या. आणि कब्जा घेतला नाथा पवारना.
मनोज शहाजी जाधव यांच्या वतीने पाच हजार रुपये स्पेशल कुस्ती लागते. विनोद शिंगारे आटपाडी विरुद्ध अक्षय चव्हाण आदर्श कुस्ती केंद्र विटा. मनोज शहाजी जाधव यांच्या वतीनं पाच हजार रुपयाची स्पेशल कुस्ती लागत आहे. मनोज शेठ शहाजी जाधव आपण मैदानामध्ये कुस्ती लावण्यासाठी उपस्थित राहायचं आहे.
आणि खाली निघून जाण्याचा प्रयत्न, मच्छी लावण्याचा प्रयत्न नाथा पवारचा. चला दत्तात्रय जाधव, किरण पोपट जाधव यांच्या वतीनं आदित्य जाधव सोलापूर हात वरती आदित्य. चिराग पाटील सोलापूर चार हजार रुपये कुस्ती आहे. हो.
शाबास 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 शाबास. हो. याला म्हणतात रणहलगी. असेल तर कंट्रोल द्या. पंचायत ऐकायचं पैलवान. गोष्टी करा, गोष्टी सुटणार नाही याची नोंद घ्या पैलवान. कुठल्याही परिस्थितीत गोष्टी सुटणार नाही. आणि नाथा पवारने कब्जा घेतला. संपलेल्या कुस्तीमध्ये स्वराज तामखडे, मुंबई महापौर केसरी रवींद्र गायकवाडचा पठ्ठा विजयी. संपत तामखडेचा चिरंजीव स्वराज तामखडे विजयी.